Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
Vishwa twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत. इंदापूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नगर, लोकमान्य नगर यांच्या संयुक्त विद्यमाने छत्रपती शिवाजी महाराज जयंती उत्सव सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सुरुवातीला महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री आदरणीय दत्तात्रय मामा भरणे व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे जिल्हा अध्यक्ष माननीय श्री प्रदीप दादा गारटकर आणि पुणे जिल्हा परिषद माजी आरोग्य सभापती माननीय श्री प्रवीण भैया माने यांच्या हस्ते शिवरायांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्याचबरोबर इतर मान्यवरांच्या हस्ते सर्व महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी माजी नगराध्यक्ष विठ्ठल आप्पा ननवरे, माजी नगराध्यक्ष सुरेश नाना गवळी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इंदापूर शहराध्यक्ष बाळासाहेब ढवळे, नगरसेवक अनिकेत दादा वाघ, प्राध्यापक अशोक मखरे, माजी नगरसेवक दादासाहेब सोनवणे, आर पी I तालुकाध्यक्ष बाळासाहेब सरवदे, सामाजिक कार्यकर्ते दिलीपराव शिंदे, इंदापूर आर पी I Pune जिल्हा कार्याध्यक्ष शिवाजी मखरे, वंचित बहुजन आघाडी तालुका अध्यक्ष हनुमंत कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी माजी शहराध्यक्ष अनिल राऊत, राजू गुडिक, निखिल बाबरस, लक्ष्मण देवकाते, राजू सागर, प्रशांत शिंदे, सुभाष खरेसर, चंद्रकांत सोनवणे, बाळासाहेब आडसूळ, विकास खिलारे, महादेव लोखंडे, अल्पसंख्याक अध्यक्ष अहमद रजा सय्यद, राष्ट्रवादी काँग्रेस माजी शहराध्यक्ष अरबाज शेख, कार्याध्यक्ष वसीमभाई बागवान, मुकुंददादा साळुंखे, अनिल चव्हाण, शुभम मखरे, नाथा ढावरे, प्रवीण ननवरे, शाहिदभाई बागवान, अजय सोनवणे, विलास सोनवणे, बोधिसत्व मखरे, ज्ञानेश्वर सोनवणे, विजय शिंदे, दादा ढावरे, शिवाजी नारायण मखरे, दत्तू शिंदे, राजू शिंदे, आनंद मखरे, सागर सोनवणे व सर्व समाज बांधव यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेवक दादासाहेब सोनवणे मित्रपरिवार यांनी केले. विश्व ट्वेंटी फोर न्यूज करिता इंदापूर प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.